सांगा, कोणत्या अक्षरावर उभा आहे तो? कोणत्या? कोणत्या अक्षर? कोणत्या अक्षरावर उभा आहे तो? कोणत्या? आज शिकणार आहोत आपण अक्षराची ओळख. काय शिकणार आहोत आपण? काय शिकणार आहोत सांगा? अक्षर. सांगा रे पोरांनो, पहिला वर्ग काय हे सांगा. काय हे? तुम्हाला दिसते का? नक्की? आता पहिलं हे काय काढलं आपण सांगा. हे सांगा. आणि हे? चला, आता तिसरं अक्षर काढू. आता काय काढू? चला, चला, इथून उडी मारून, हे बघा, इथून उडी मारून अ वर यायचं आणि इथं उडी मारायची आपल्याला. गेम खेळायचा. खेळणार ना गेम? चला, आता सांगा मला काय आहे? इडलिंबू आहे का ई इमारत आहे सांगा? ई इमारत. सरका, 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 सरका. काय ते? ई अक्षराची ओळख. काय करतो आपण? ईड लिंबू. सांगा, हे काय सांगा, जे सांगेल त्याला चॉकलेट. सरका. आपल्याला गेम खेळायचा. काय खेळायचा? आता मी ज्याच्यावर उडी मारेल त्याला तुम्हाला सर्व अक्षर ओळखायला सांगा. मी कोणत्या डब्यात उभा आहे सांगा. कोणत्या अक्षरावर उभा आहे? कोण सांगते? ड. आता सांगा कोणत्या अक्षरावर उभा आहे?
र रवी. र रवी.
र हत्ती. ल लसूण. र रवी. ब बदक. फ फणस. र रवी. ज धबधबा. धबधबा.